पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्यांची उत्तरे. या प्रश्नांपैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंट करून नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? आपले पर्याय आहेत A ethane, B helium, C lithium, D ethylene. तुमचे बरोबर उत्तर असेल डी इथिलीन. प्रश्न 2, कोणत्या देशात जांभळे सफरचंद आढळतात? कोणत्या देशात जांभळे सफरचंद आढळतात? आपले पर्याय आहेत ए तिब्बत, बी आफ्रिका, सी चीन, डी भारत. तुमचे बरोबर उत्तर असेल अ तिब्बत. प्रश्न 3, भारतीय पुरुष हॉकी संघाने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? भारतीय पुरुष हॉकी संघाने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? आपले पर्याय आहेत ए सुवर्ण पदक, बी रौप्य पदक, सी कांस्य पदक, डी यापैकी नाही. तुमचे बरोबर उत्तर असेल सी कांस्य पदक. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, काय पिल्यास उंची झपाट्याने वाढते? काय पिल्यास उंची झपाट्याने वाढते? आपले पर्याय आहेत ए गोमूत्र, बी उसाचा रस, सी कारल्याचा रस, डी नारळ पाणी. तुमचे बरोबर उत्तर असेल डी नारळ पाणी. प्रश्न 5, देशातील पहिले डिजिटल कोर्ट कोठे तयार करण्यात आले आहे? देशातील पहिले डिजिटल कोर्ट कोठे तयार करण्यात आले आहे? आपले पर्याय आहेत ए महाराष्ट्र, बी उत्तराखंड, सी केरळ, डी गुजरात. तुमचे बरोबर उत्तर असेल सी केरळ. प्रश्न 6, प्रो कबड्डी लीग 11च्या लिलावात कोण सर्वाधिक महागडा खेळाडू ठरला आहे? प्रो कबड्डी लीग 11च्या लिलावात कोण सर्वाधिक महागडा खेळाडू ठरला आहे? आपले पर्याय आहेत ए सचिन तन्वर, बी मोहम्मद रेझा, सी अजिंक्य पवार, डी पवन सेहरावत.
तुमचे बरोबर उत्तर असेल ए सचिन तन्वर. प्रश्न 7. लाडकी बहीण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जाणार आहे? लाडकी बहीण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जाणार आहे? आपले पर्याय आहेत ए ऑगस्ट 14, बी ऑगस्ट 10, सी ऑगस्ट 19, डी ऑगस्ट 17. तुमचे बरोबर उत्तर असेल डी ऑगस्ट 17.
प्रश्न 8. सर्वात महाग मसाला कोणता आहे? सर्वात महाग मसाला कोणता आहे?
आपले पर्याय आहेत ए तमालपत्र, बी काळी मिरी, सी केशर, डी जायफळ. तुमचे बरोबर उत्तर असेल सी केशर. प्रश्न 9. आवळ्याच्या बिया भाजून खाल्याने कोणता आजार बरा होतो? आवळ्याच्या बिया भाजून खाल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत ए कॅन्सर, बी मुतखडा, सी त्वचारोग, डी मूळव्याध. तुमचे बरोबर उत्तर असेल सी त्वचारोग. हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, पोटाच्या समस्या इत्यादीपासून दूर ठेवते आणि त्वचा आणि केस देखील निरोगी बनवते. पण तुम्हाला माहित आहे का की आवळा बियाणे डझनभर आजारांपासून संरक्षण करण्याचे काम करते? आवळ्याच्या बियांमध्ये potassium, calcium, vitamin B complex, carotene, लोह आणि फायबर सारखे अनेक पोषक घटक असतात. प्रश्न 10. वाघापूर्वी भारताचा राष्ट्रीय प्राणी कोण होता? वाघापूर्वी भारताचा राष्ट्रीय प्राणी कोण होता? आपले पर्याय आहेत ए सिंह, बी गाय, सी म्हैस, डी हत्ती. तुमचे बरोबर उत्तर असेल अ सिंह. प्रश्न 11. महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? आपले पर्याय आहेत ए चंद्रपूर, बी मुंबई, सी पंढरपूर, डी नागपूर. मित्रांनो, या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.